नमस्कार मंडळी, कसे आहात? सर, आपल्या इकडे भारतामध्ये ग्रहणामध्ये काय करतो आपण? ग्रहणामध्ये आपण काहीच करत नाही. ग्रहणामध्ये बऱ्याच गोष्टी बाध्य असतात. ग्रहणातलं ठेवलेलं जेवण पण जेवत नाहीत. आता प्रथा बदलल्या असतील, पण मला आठवते की लहानपणी जसं जसं आम्ही वाढलो तेव्हा आम्ही ऐकलेलं, ग्रहणातलं खायचं नाही, ग्रहणातलं फेकून द्यायचं किंवा ग्रहण बघायचं नाही वगैरे वगैरे. जेव्हा भारतात आपण अशा प्रथा पाळतो, तिथे अमेरिकेत लोक ग्रहणात काय करतात? नमस्कार मंडळी, SonalFromUSAMarathi चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला जर बघायचं असेल की अमेरिकेत लोकांनी आता जे झालं, आता लेटेस्ट 8 एप्रिलचं सूर्यग्रहण, खग्रास सूर्यग्रहण, जिथे पूर्ण अंधार झालेला, तिथे लोकांनी काय केलं, चला तर बघूया. मजा आहे की नाही? हे आहे कल्चरल डिफरन्सेस, म्हणजे संस्कृतीतले फरक म्हणेन मी, की आपण काही गोष्टी करत नाही ग्रहणात, आपण जेवण खात नाही, आपण ग्रहण बघत नाही, आपण ग्रहणात शुभ गोष्टी करत नाही. काही लोक ग्रहणाला शुभ मानतात. तर अमेरिकेत बऱ्याच ठिकाणी जागोजागी लोकांनी काही विशेष घटना केल्या, लोकांनी लग्न केले. पण अर्कान्सस म्हणून एक स्टेट आहे, तिकडे सामूहिक विवाह करण्यात आला. 350 लोकांचा सामूहिक विवाह झाला. का? तर ही एक विशेष घटना होती जी 2017 नंतर झाली आणि लोकांना ती लक्षात ठेवायची होती आणि त्यांना त्यांची रेशीमगाठ त्यावेळेला बांधायची होती ज्या वेळेला सूर्यग्रहण झालं. तर आपण चला थेट प्रक्षेपण बघूया, तिकडे लोकांनी असं का केलं आणि त्यांचे काय प्रतिक्रिया आहेत. आणि एवढंच नाही, हे फक्त नवीन कपल्स नव्हते जे नवीन आयुष्य चालू करणार आहेत, तर असेही कपल्स होते ज्यांनी एकमेकांबरोबर 20-25 वर्ष सोबत केले आहेत, राहिले आहेत आणि आता त्यांना परत एकदा लग्न करायची इच्छा आहे, अशाही काही कपल्स होते त्याच्यामध्ये. जसं आपण भारतात करतो, 25 वर्ष लग्नाची गाठ, 50 वर्ष, 30 वर्ष, व्हॉटएव्हर, आपल्या इथे असे साजरे करतात, राईट? आता परत चालू झाले प्रथा की लोक परत लग्न करतात, मुलं लग्न लावून देतात आई वडिलांचं, तसंच काही. पण विशेष म्हणजे की ग्रहणात जिथे आपण काही पिरियड बाध्य मानतो आणि काही करत नाही, तिथे लोकांनी चांगल्या घटना अनुभवल्या आणि त्यांच्या आयुष्यातले माइलस्टोन्स म्हणजे लक्षात राहणाऱ्या गोष्टी केल्या. काही लोकांनी अन्न खाऊन, डान्स करून वगैरे वगैरे सेलिब्रेट केलं. सो अशा बऱ्याच गोष्टी झाल्या. तर चला आपण बघूया थेट जाऊन अर्कान्ससमध्ये.
तर हा जो पाथ आहे, तुम्हाला मी आधी पण दाखवलेला माझ्या व्हिडिओमध्ये की हा जो पाथ आहे त्या पाथवरून सूर्यग्रहण दिसणार होतं आणि मेक्सिकोपासून चालू झालेलं. तर आपण तिथून पहिले चालू करूया आणि मग अर्कान्ससमध्ये येऊया. त्याआधी एक झलक की हे सूर्यग्रहण कधी कधी झालेलं.
Applause as we're finding out that the world is not coming to an end. It is as dark as night.
1970ला झालं, त्याच्यानंतर 1979 79मध्ये झालं, त्याच्यानंतर
In 1979, the United States will be involved in another total eclipse.
The great swath of shadow cut across the continent from the coast of Oregon to Greenland.
2017मध्ये झालं आणि त्याच्यानंतर 2024मध्ये झालं.
It was really a <laughs> very incredible experience.
I'm scared to death.
It was the last total eclipse of the sun for North America until the year 2017.
Oh, you can see it. You can see it. There it is. Look at the corona. See it?
Oh,
This is just incredible to watch.
there, it's gone. It's gone.
It's gone. It's gone. We're in darkness.
Oh, look at the halo.
Take off the glasses. Oh my goodness.
The next total solar eclipse visible in the continental U.S. is April 8th, 2024.
CBSने पूर्ण कव्हर केलं, आधीच्या घटना दाखवल्या आणि आता 2024 मध्ये जाऊया आपण. इथून actually चालू झालेलं मॅझटलँड Mexico.
Totality in Mazatlan, Mexico. The total eclipse happening there.
मॅझटलँड मेक्सिकोमध्ये हे टोटल एक्लिप्स म्हणजे खग्रास सूर्यग्रहण, पूर्ण अंधार झाला 2017 नंतर, आता
You experienced it in 2017. What's it like?
To see the corona, which you cannot see.
2024 मध्ये.
Has the totality on it, and that is this ring right here. As I put this into motion, if you see the shadowing behind it, the dark, that means you're going to see totality.
बघा, त्यांनी किती छान दाखवलेलं कलात्मकतेने की जिथे पूर्ण काळं होणार तिथे तुम्हाला टोटॅलिटी म्हणजे पूर्ण अंधार होणार.
And look how this clears up by the time you get into Arkansas, Missouri, Illinois, where you guys are in Indiana, that is looking great.
तर त्यांनी हे त्याचं प्रक्षेपणात आधी दाखवलेलं त्यांचं prediction.
We get into Ohio looking pretty good, but then eastern Ohio through Pennsylvania, New York, we do have these clouds that are around, but then it clears out through sections of Massachusetts and Maine.
आणि काही ठिकाणी clouds आहेत, ते मध्ये जे पांढरे दिसतात तसे न्यूयॉर्कला वगैरे ढगाळ वातावरण होतं. हे त्यांचं आधीचं prediction होतं. तर हे एकदम interesting आहे की तसंच सगळं घडलं.
So 31.6 million people, a vast majority have great viewing, a couple of trouble spots here and there, but all in, guys, I think it's a great day for viewing that eclipse.
Time now for that wedding under the eclipse.
आता हे जे तुम्ही बघता ही क्लिप, ह्याच्यामध्ये ही जी लेडी आहे ही कव्हर करणार आहे लग्न जिथे 350 कपल्सनी register केलेलं आणि Just सूर्यग्रहण व्हायच्या आधी त्यांचं लग्न झालं, कारण त्यांना मून डान्स करायचा होता.
Hundreds of couples exchanging vows in the shadow of totality, all just moments away. Let's go over to Maggie Rulli, who's in Russellville, Arkansas. I hear that it's called Russ Vegas for today, Maggie. Love is in the air.
<laughs> Lindsay, love is in the air.
कळलं? म्हणजे सूर्यग्रहणात जेव्हा अंधार होणार होता तेव्हा ऑफकोर्स तुम्हाला मून दिसणार होता, तर moon dance करायचा होता.
A love bomb has gone off here in Las Vegas because let me tell you, we are just seconds away from totality.
एक वेगळी moment होती आणि म्हणून 350 couples, त्यातले काही नवीन होते आणि काही जुने होते.
Everyone behind me, all these couples just got married. They are going to spend their first moments as life partners entering totality together. It is happening right now. This is amazing. Hey, hold on. We still have to have our glasses on. We're waiting. Do you hear that? Do you guys hear that? That's the foghorn. We can take the glasses off now. Oh my, it is so incredible. Oh my gosh, witnessing this, there is nothing like it. I mean, you feel like it's otherworldly. And imagine this, you guys, we're standing here with 350 couples registered for this event.
ते गाणं आहे ना, चंद्र आहे साक्षीला, सूर्याच्या त्यांनी प्रेझेन्समध्ये लग्न केलं आणि चंद्राच्या साक्षीने आता लग्नानंतरचा डान्स करणार आहे, moon dance, चंद्राच्या किरणांमध्ये dance as a married couple, है ना.
All of this love. They just said I do minutes ago. And this is their first experience as a married couple standing here in totality. Oh my, I'm getting cheers just thinking about this, experiencing totality.
आणि प्रत्यक्ष आपण एका ह्या कपलचा अनुभव ऐकूया की त्यांचं काय म्हणणं आहे, का त्यांनी असं केलं.
Guys, we talked about what it would be like this morning to witness a solar eclipse. Is it what you imagined?
It's insane.
Oh my gosh, it is much more than what I imagined.
Yeah.
Like this is just breathtaking.
<laughs>
It's like nothing I've ever seen before.
When it finally happened, she had her glasses on. I said, take them off. Look up. <laughs> It's insane.
What's it like to be standing next to your husband during this moment?
Yes. Oh, amazing. Like I know I just keep using that word, but there's just nothing else that describes it.
Yeah.
Like the happiest I've ever been, and to experience this with him, it's really incredible.
Yeah. You're a little speechless.
Yeah. Yes.
Yeah.
There are no words. And, you know, to get to do this with so many other people sharing the same moment, it's amazing. So,
You guys got to have two once-in-a-lifetime events at the same time. <laughs>
yeah.
Okay, I'll let you enjoy this. Soak it in. Feel the love. I want you guys to come with me too. There's another couple that I really want you to meet. Oh my gosh.
ते कपल आहे, ते कपल त्यांचं लग्न झालं तेव्हा ते खूप इमोशनल झालेले आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू आलेले लग्न होत होतं म्हणून. आणि त्यांच्याविषयीचा अनुभव ते एकमेकांना गात होते एकमेकांच्या समोर, त्यांचा अनुभव आता आपण ऐकूया.
Just, it's surreal.
I love it.
Yes.
Yes. It's a great experience that I wish could last for a longer time.
Well, and eclipses are special to your love story, isn't that right?
Yes, yes. Meeting in 2017 under the eclipse. Yes, it's just so awesome being here.
From your first date during the 2017 partial eclipse here in Arkansas, now to your wedding day, or wedding night already. <laughs> The stars are out. Kind of feels full circle, doesn't it?
Oh, definitely.
Yes.
And that's why we wanted to do it. It was a perfect conclusion to our new lives. I mean, the sun and the moon and the earth have become one, and so have we.
या व्यक्तीने खूप उत्कृष्ट प्रकारे आपले मत व्यक्त केलं की जसं चंद्र, सूर्य आणि पृथ्वी एकत्र आले आणि एक झाले, तसे आम्ही एक झालो आमच्या जीवनामध्ये आणि म्हणून या ग्रहणात लग्न करण्याचा आमचा आनंद वेगळाच होता आणि प्लस एवढे सगळे जण त्यांच्याबरोबर होते. आता हे जे कपल आहे हे न्यूली मॅरिड नाही आहे, 21 वर्ष त्यांचं लग्न झालंय आणि त्यांनी परत लग्न
21 years.
And when did you decide to actually come here and have this moment together?
केलं या ग्रहणामध्ये.
This morning, I heard it on the news that this wonderful event was happening.
<laughs>
We feel blessed to just be able to jump in the car and come.
Wow.
This is fabulous.
And what's it like to share this moment? 21 years of marriage. I saw you looking to each other's eyes during those vows, and I actually thought you were newlyweds. And so when you told me this was a vow renewal, I thought, wow, that is the kind of love that everyone should have.
It is. We're so blessed beyond measure.
It's been a wonderful ride.
God has been very good to us. Yes.
Well, enjoy this moment. Enjoy it with your little doggy here. Could be the cutest groomsman I've seen today.
I call him Paco.
Oh.
This is Taco and Paco, my two boys.
And this is Sky.
<laughs> Sky.
Oh. Well, enjoy the love. Enjoy the eclipse. I won't take up too much more of your time. <laughs> Horn warning us. You know, I have to say, when they told me I would have more than 4 minutes of this eclipse, I thought that's a long time. What am I going to do? And it's flown by. When you're in this moment, I mean, there's nothing like it. It's like you escape to a different world. That temperature drops. And to be here surrounded by so much love, it truly is a double once-in-a-lifetime event. I will never forget this. I hope you guys are feeling the love. Look at all of these brides and grooms, all of these beautiful, beautiful couples.
Ladies and gentlemen, as a reminder, Craig Lynn Boyd is going to do our first dance and his original song, Golden, coming up right now.
The sun is coming back out, and like that one groom said, this now is the beginning of the rest of their lives. And I mean, what an amazingly awesome way to start your life together. Can you even imagine?
अशा प्रकारे बऱ्याच news channels ह्या लग्नाचं प्रक्षेपण थेट कव्हर केलेलं, कारण हा एक वेगळा मोमेंट होता. आणि जिथे जिथे लोकांनी ॲड बघितली ते तसे आले, बघितलं तुम्ही, एक्सपिरियन्स कपलसुद्धा आलेले. आता आपण दुसऱ्या सगळ्या स्टेट्समध्ये जाऊन बघूया की तिकडे ग्रहण कसं दिसतं. जसं न्यूयॉर्क, नायगरा falls, आणि मग तिथून तुम्हाला Indianapolis मी आधीच दाखवलंय, मी ते कव्हर करणार नाहीये.
Sleeves, and I feel, I mean, no sleeveless, and I feel like I need to put a sweater on right now.
आणि मग ते बॉस्टन वर्मॉन्टला येऊन संपलं आणि मग माझा video पण संपतो.
This is so rewarding for myself and everyone here who has come from all over the world.
पहिले आपण बघितलं Mexico, मेक्सिकोहून नंतर Direct आला
Talk to people from Switzerland.
The heart and play it from beginning to end.
Texas. हे आहे केरविल Texas, त्याच्यानंतर डॅलस टेक्सस दिसेल तुम्हाला
I mean, it's a real...
It is remarkable how quickly it is getting light.
आणि तुम्हाला वेगवेगळे regions बघायला मिळतील. टेक्ससची स्कायलाईन बघायला मिळेल, नायगारा बघायला मिळेल. सो जाऊ नका कुठे,
They got the best
Wow.
थांबा, शेवटपर्यंत ट्यून राहा, कारण नायगाराचं सगळ्यात जास्त मी शूटिंग ठेवलेलं आहे ह्याच्यात, तर तुम्हाला Niagara सुद्धा बघायला मिळेल आणि तो पण Eclipse म्हणजे ग्रहणाच्या वेळी कसा दिसतो ते.
field trip in the history of ever. It is amazing to see. It is everything that we build it, nailed it. This is absolutely amazing. And these kids are going to see this, and hopefully it becomes a nugget and they become a scientist.
हे बघा, हे आता डॅलसमध्ये आलो आपण. एक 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 सिटीमधनं सरकत डॅलसमध्ये आलो. He डॅलसची skyline, तुम्ही डॅलस Dallas Texas ऐकलं असेल लोकांकडून, तर ती डॅलसची skyline आहे बाजूला आणि त्याच्या बाजूला हे ग्रहण चालू आहे.
You hope. Teachers were telling me just one kid sparks something. And let me tell you, I'm a grown man, and this is impressive.
आणि कसा अंधार पडला आणि सगळं अंधारात गेलं ते
There's an airplane
Oh my
तुम्ही बघितलंच.
flying over, and I hope passengers are getting to look
gosh, we just took a picture.
पण प्रत्येक शहरातली रिॲक्शन वेगळी होती आणि खूप लोक
up.
Well, we're also seeing a live picture of downtown Dallas, which also isn't dark.
सगळीकडे जमा झालेले. हे आहे downtown, downtown म्हणतात त्याला, म्हणजे आपलं Dadar किंवा
It looks like nighttime there. And Omar, one of the best things is just hear the kids screaming in the background.
मध्य जे शहर असतं जिथे सगळ्यात आपण crossing करतो किंवा काय, त्याला Downtown म्हणतात इथे.
Yeah, really, pandemonium.
तर हे डाऊनटाऊन डॅलस आहे.
Wow, it's almost like they just
Yeah, they're excited. There had been clouds cover
किती छान दिसतंय बघा.
learned math will be discontinued for the rest of the
all day.
आता अंधार होईल आणि मग आपण पुढच्या शहरात जाऊ.
semester. I hope they fall in love with astronomy and the cosmos, and they realize that math will teach them all about it.
हे बघा टोटॅलिटी अंधार, हे बघा screen लावून सगळे बघतायत छान.
We're here with Lucian, our astronomer and educator. What do you think?
आता आपण आलो आहोत रेझलवेल आर्कान्सा, जिथे आपण बघितले की किती लोकांनी लग्न केलं एकत्र येऊन, जवळजवळ 300 कपल्स एकत्र आलेले रजिस्टर करून.
Welcome back to the total eclipse of the heartland. Let's go now to Russellville, Arkansas, where hundreds of couples were just married in.
so ती मजा आपण बघून झाली आहे. आता हे एक नवीन यंग couple आहे, त्यांच्याविषयी त्यांच्याकडून ऐकूया आपण.
What was it like to get married and have the stars celebrating?
I mean, this is really, really cool. It's a once in a lifetime thing, I think.
Yeah, it just lined up so perfectly.
<chuckles>
I'm so glad that we could come do this. <chuckles>
Let me ask you a favor. Why don't you put on your glasses and tell me what's going through your mind as we're sort of nearing a total eclipse.
Yeah. I mean, it's really cool. I can't wait to just experience the whole thing.
Again?
Yeah, it's so beautiful because like you can still see the ring of light around the moon.
Yeah.
Was it what you expected?
Yeah. No, no, not at all. I remember seeing a partial eclipse in like 2017, 2016, but this is completely different.
Chandra, तारे आणि सूर्य यांच्या साक्षीने लग्न केलं.
It's a whole nother event.
<chuckles> Yeah.
चंद्राप्रकाशात त्यांनी dance
<chuckles>
It really is sort of almost a spiritual moment, isn't it?
केला. आता आपण इंडियानापॉलिसला जाऊ.
Right. It's
इंडियानापॉलिसचं me थोडक्यात दाखवलं आहे, कारण आपण एक कव्हर केलेलं आहे ऑलरेडी.
It's getting chillier, the wind is picking up, and the light is really changing.
तर इंडियानापॉलिसवरनं पुढे गेलं म्हणून मी तुम्हाला त्या सिक्वेन्समध्येच घेऊन जाते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की तुम्हाला जी मी सगळ्यात स्टार्टिंगला जी लाईन दाखवलेली त्या लाईनमध्येच कसं चाललंय.
Do not adjust your television. The people behind us, it's been raucous all day, but now people are quieting down as the significance of the moment.
तर हे Indianapolis आहे.
You know, one of the most interesting things I learned in preparing for this is if you were to
Indianapolis नंतर पुढे गेल्यावरती पुढच्या राज्यात आपण बघूया कार्बनडेल, Illinois, शिकागोला आलो आता आपण.
Into darkness right now. What an incredible sensation. And you are hearing and seeing the
शिकागोमध्ये पण जवळजवळ 15,000 लोक झालेले कुठल्या तरी कॅम्पसमध्ये एकत्र. आणि हे बघा टोटॅलिटी म्हणजे पूर्ण अंधार झाला.
There it is, Failing Beach, Failing Beach, and we're about to see the diamond ring effect and about to have the total solar eclipse here in Carbondale, Illinois, on campus of Southern Illinois University.
आणि त्याच्यानंतर मग जाणार आहोत आपण न्यूयॉर्क. जाऊ नका, कारण तुम्हाला Niagara falls बघायला मिळणार आहे. प्रत्यक्ष नायगारा falls आणि ग्रहण दोन्ही एकत्र बघायला मिळणार.
We are at a point right now where we have our glasses off and we are looking up. <laughs> This is incredible. You're seeing that beautiful corona of the sunlight, the moon in that perfect circle right.
Hearing all day, there's a couple coming as we head towards 2044, 2045, but it's nothing like this because it's not just the intersection of it going from Texas all the way to Maine, but it's also during a period where the sun is still active. So we are seeing things as humans, as spectators that no one's really ever seen before, but also the scientists taking advantage to study.
Albert, you're the meteorologist, but I can't help but notice we had some real gusty winds as we led up to totality. Now,
I gather myself and say it's going to be okay.
This, and I kid you not, the timing of this in Niagara Falls could not have been more perfect.
आणि हे आहे अप्रतिम नायगाराचं दृश्य. हे बघा, New York नायगाराच्या तिकडे थोडंसं ढगाळ वातावरण होतं म्हणून तुम्हाला असं blur दिसतंय, पण हे ऍक्च्युली नायगाराचा व्ह्यू आहे.
We got to see totality on cloudy day.
आणि इकडे लोक बसलेत नायगाराच्या बाजूला ग्रहण बघायला.
This is absolutely The birds are all flying back to their nest. Oh my goodness, and
आणि लाईट बंद करून चालू केल्यासारखा अंधार होतो आणि उजेड होतो.
the birds are flying every single direction you can think of right now.
तुम्हाला प्रत्यक्ष बघायला मिळेल. आता नायगारा फॉल्स सुद्धा बघायला मिळेल तुम्हाला. जर बघितला नसेल तर बघून घ्या, किती सुंदर दृश्य आहे हे.
We can see them in the sky. The clouds and the mist from the Niagara Falls are a little pinkish, like a yellow pinkish right now.
आणि ते जे तुम्हाला वरती दिसतंय पांढरं पांढरं उडताना, ते mist म्हणजे पाण्याचे जे फवारे उडतात ना, ते खूप उंच उडतात नायगाराचे.
We were told that that was going to happen because normally you could see on a sunny day, you could see a rainbow.
किती सुंदर दिसतंय. असा व्ह्यू तर आम्हाला सुद्धा बघायला मिळणार नाही, तिकडे प्रत्यक्ष गेल्यावर सुद्धा बघायला मिळणार नाही आपल्याला, जो त्यांनी वरून घेतला आहे.
And another break here, guys. I'm going to let you listen to the crowd react here.
किती सुंदर दिसतोय.
Oh, there it is! Oh my God. Look, look, look. Oh my God. Isn't that amazing? I cannot believe we're seeing this right now. It has been cloud cover all day. How lucky are we?
It is a miracle.
It's incredible. No way. It's like this, I cannot tell you. The timing of this is absolutely amazing. Look at this. Do you see the corona? Yes! See the sparkling lights? It's so cool. The cloud cover almost makes it even more magical.
Yeah, because when it shows up, like, wow.
I have like goosebumps. I can't describe what I'm feeling right now, but this is so intense.
आता जे न्यूज cover करणारे आहेत ते अतिशय रोमांचक प्रकारे कव्हर करतायत की रोमांचित experience होता, अंगावर शहारे आणणारा एक्सपिरियन्स होता.
And there it is. We're coming out of the eclipse and we're going to get, look at
आणि नायगाराच्या बाजूला हा एक्सपिरियन्स घेणं म्हणजे I can only say Niagara हे जगातलं सात अचंब्यांमधलं एक अद्भुत अचंबा आहे, आश्चर्य आहे.
this. This is just, I'm just speechless. I'm absolutely speechless. And suddenly it's like somebody turned the lights back on.
जिथे राहून तुम्हाला बघायला मिळालं तर ह्याच्यासारखी गोष्टच नाही. आणि ढगाळ वातावरण होतं.
All day we were just hoping that we were going to be able to see at least a sliver of this.
ढगाळ वातावरणात अचानक क्लॅरिटी आली आणि सगळ्यांना बघायला मिळालं, त्यामुळे त्यांचा उत्साह अतिशय द्विगुणित झाला. आणि हे आहे Boston.
And I kid you
Prudential towers खूप फेमस आहेत, खूप उंच आहे. ही जी दिसते लोक उभे आहेत ती व्ह्युईंग गॅलरी आहे, जिथून तुम्हाला बॉस्टनची स्कायलाईन दिसते पूर्ण. आणि तिथे एवढे लोक जमा झाले आहेत. तर आता तुम्हाला हा बॉस्टनचा अनुभव बघायला मिळेल. हे बॉस्टनचं ग्राउंड आहे, किती लोक आलेत बघा. तुम्हाला बॉस्टनची चार्ल्स रिव्हर सुद्धा बघायला मिळेल. तुम्ही थांबा आणि जाऊ नका.
तर अतिशय सुंदर हा बघा बॉस्टनचा हा चार्ल्स रिव्हरवरचा ब्रिज आहे, ज्याच्यावरती एवढे हजारोनी लोक आलेत बघायला, सूर्यग्रहणासाठी जमा झालेत. अर्थात बॉस्टनला एक्झॅक्टली पूर्ण टोटॅलिटी म्हणजे पूर्ण अंधार झाला नव्हता, थोडा वरती नॉर्थला म्हणजे उत्तरेकडे झालेला बॉस्टनच्या, जिथे वर्मॉन्ट नावाचं शहर आहे. पण लोकांनी तरीही इथे येऊन एन्जॉय केलं आणि अनुभव घेतला सुंदर. आणि हे जे ग्रहणाचं प्रक्षेपण होतं वेगवेगळ्या राज्यातून, हे तुम्हाला मला दाखवायचं होतं. आणि ग्रहणात कशी कशी मजा केली लोकांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये आणि कसं लग्न केलं हे बघून मला तुम्हाला दाखवायचं होतं की कल्चरली किती डिफरन्स आहे. तुम्हाला कसं वाटलं? आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, SonalFromUSAMarathi.